कारवाई झाली, घोटाळ्याचे मोठे आरोप झाले आणि तुमच्या पक्षात आल्याच्या नंतर ते निरमा पावडर सारखे स्वच्छ झाले असं त्यांनी म्हटलं.
Sanjay Raut यांच्यावरती सुद्धा ईडीची कारवाई झालेली आहे, ते तर ते आत होते. मग ज्याच्यावर ईडीची कारवाई असेल किंवा ज्याच्यावर ईडीची नोटीस असेल, वायकरांना तर ईडीची नोटीस आली, त्याची चौकशी सुरू आहे. आणि जर त्यांना जर दोषी समजत असतील Sanjay Raut, कालपर्यंत रवींद्र वायकराच्या तळहातावरच्या फोडासारखे होते, बहुतेक Sanjay Raut घाबरलेत, कारण रवींद्र आपल्या रवींद्र वायकरांच्या मुठ्ठीमध्ये खूप काही आहे. त्यांनी जर अशी मूठ उघडली तर कदाचित मोठा विस्फोट होईल, म्हणून Sanjay Raut घाबरले असतील. आणि Sanjay Raut तर आतमध्ये होते, ते जर त्यांना दोषी समजत असतील तर आपण तर महादोषी आहात. आपण पहिला आपला विचार करावा आणि घाबरणारच, कारण वायकर साहेबांकडे बऱ्याचशा मातोश्री असतील आणि त्याचबरोबर Sanjay Raut असतील, बऱ्याचशा त्यांचं पोटामध्ये खूप काही दडलेलं आहे, ते घाबरले असतील की कदाचित वायकर साहेब बाहेर काढतील. Sanjay Raut साहेब घाबरू नका, काय होणार नाही तसं.
पक्षात येण्या पक्षात येण्यासाठी वायकरांवरती मोठा दबाव टाकला गेला, त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या फॅमिलीला डिस्टर्ब करण्यात आला असं देखील त्यांनी सांगितलं. त्यामुळे त्यांना तिकडे जावं लागलं.
संजय रवींद्र वायकरांनी काल सांगितलेलं आहेच की का त्यांनी शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर प्रवेश केला. त्यामुळे संजय राऊतांचं असंच आहे, कालपर्यंत ते वायकर साहेब चांगले होते, आज ते वाईट आहेत. असो, Sanjay Raut विनाशकाले विपरीत बुद्धी ती संजय राऊतांना आलेली आहे. संजय राऊतांमुळे जी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना घडवली होती हिंदुत्ववादी विचाराची, ती शिवसेना काँग्रेस आणि शरद पवारांच्या वळचणीला त्यांनी ती शिवसेना नेऊन ठेवलेली आहे. आणि त्या तिचे असे हाल पाहून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे आणि त्या भूमिकेसोबत सर्वजण आता येत आहेत.
सर, ठाणे लोकसभेसाठी रवींद्र फाटक असेल किंवा तुमचं नाव जे आहे ते गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहे, परंतु नाव जे आहे ते लोकसभेसाठी निश्चित झालेलं नाही. नेमका या नावांवरती शिक्कामोर्तब केव्हा होणार आहे?
नाव चर्चेत असतं म्हणजे काय मला काही कल्पना नाही, नक्की काय कुठे चर्चा म्हणजे कुठे काही ठिकाण आहे का या ठिकाणी चर्चा? मी काही चर्चेत नाही आहे, मी या चर्चेच्या इच्छुक वगैरे हा विषय माझ्या दृष्टीने नाही आहे. मी एक कार्यकर्ता आहे, गेले दीड ते दोन वर्ष त्याच्या आधीपासून शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून काम करतोय. आमचा पक्ष जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाचं तंतोतंत पालन करणं हे माझं काम समजतो. त्यामुळे चर्चा वगैरे माझ्या दृष्टीने काय नाही आहे.
साहेब, पाच मिनिटापूर्वी आपण सांगितलं की परिवहन.